नमस्कार, स्टे हेल्दी विथ सवितामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे सात सोप्या सकाळच्या सवयी, ज्यांनी तुम्हाला आयुष्यभर निरोगी ठेवता येईल. चला तर मग सुरुवात करूया. एक, पाणी. सकाळी उठल्यावर सर्वात प्रथम करायला हवं ते म्हणजे एक मोठा ग्लास पाण्याचे सेवन. हे तुमच्या शरीरातील टॉक्झिन बाहेर काढण्यास मदत करतं आणि मेटाबॉलिझम सुधारतं. दुसरी गोष्ट म्हणजे हलके व्यायाम किंवा स्ट्रेचिंग. फक्त पाच ते दहा मिनिटं योगा, सूर्यनमस्कार किंवा स्ट्रेचिंग केल्याने शरीर आणि मन जागे राहतात. तिसरी सवय म्हणजे ध्यान. फक्त पाच मिनिटं ध्यान किंवा प्राणायाम केल्यास तणाव कमी होतो आणि मन शांत राहतं. चौथी गोष्ट, सकाळचा नाश्ता. सकाळच्या वेळेचा नाश्ता खूप महत्त्वाचा आहे. फळं, ओट्स किंवा दही यासारखे हलके पण पौष्टिक नाश्ता केल्यास ऊर्जा मिळते आणि पचन सुधारतं. पाचवी गोष्ट, सकाळी दहा ते पंधरा मिनिटं सूर्यप्रकाशात वेळ घालवा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळतं आणि मन प्रसन्न राहतं. सहा, सकारात्मक विचार. सकाळी उठल्यावर सकारात्मक विचार करा. आजचा दिवस सकारात्मक सुरुवातीसाठी हे खूप महत्त्वाचे आहे. बघूया सातवी सवय, पण त्याआधी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि अशाच हेल्दी टिप्ससाठी स्टे हेल्दी विथ सविताला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेवटची गोष्ट म्हणजे दिवसाची योजना तयार करणे. हे तुमच्या वेळेचा सदुपयोग करून तणाव कमी करतं आणि कामात लक्ष केंद्रित करतं. तर मित्रांनो, या होत्या सकाळी उठल्यावर करण्यासारख्या सात सोप्या सवयी. या सवयींमुळे तुम्ही आयुष्यभर निरोगी राहू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयावर माहिती हवी असेल तर तेही कमेंट करा. Thank you.